गणेशपूर -चिखलागर शेत शिवाराकडे जाताना नदीतून शेतकऱ्यांचा जीवघेणे प्रवास. सेनगाव तालुक्यातील गणेशपुर येथील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात चिखलाकर जाणाऱ्या रस्त्यावर शेती आहे. बऱ्याच प्रमाणात शेतकरी हे आपल्या सोयीनुसार शेतात आपले वास्तव्य शेतात करत आहेत. तसेच वन्य प्राण्याचा या भागामध्ये मोठा उपद्रव वाढला असून यामुळे शेतकरी बांधव हे आपली शेती सांभाळण्यासाठी व वन्य प्राण्यापासून वाचण्यासाठी या भागामध्ये म्हणजे शेतात आपले वास्तव्य करत आहे. तर गणेशपुर गावाजवळ मोठी नदी आहे. या नदीमुळे गावातील आखाड्यावरील शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून व मोठ्या नदीतून प्रवास करावा लागत आहे. यामुळे गणेशपुर तसेच चिखलागर शे शेतकरी बांधवाच्या वतीने पुलाची मागणी करण्यात येत असून हा मार्ग पूल झाल्यानंतर शेतकरी बांधवासाठी सविस्तर राहणार आहे असून याच पुराच्या पाण्यातून चिमुकले विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणा घे घेण्यासाठी गणेशपुर या ठिकाणी दररोज जिल्हा परिषद शाळेत व वरुड चक्रपान हत्तानाईक या ठिकाणी शाळेमध्ये जात आहेत. परंतु आखाड्यावरील चिमुकले येताना जर पाऊस झाला तर त्यांना गणेशपुर गावातील जवळच्या नातलगाच्या घरी किंवा इतर ओळखीच्या व्यक्तीच्या घरीच मुक्काम करावा लागत आहे. तरी प्रशासनाने या गणेशपुर नजीक असलेल्या नदी पूल बांधून देण्याची मागणी शेतकरी बांधव तसेच चिमुकले विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.